छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजक santosh ladda यांच्या घरावरती दरोडा टाकून तब्बल सहा कोटींचा मुद्देमाल आरोपींनी लंपास केला होता. त्यानंतर जवळपास दहा ते बारा दिवस त्या प्रकरणातले आरोपी सापडत नव्हते. अशातच मंगळवारी सत्तावीस मेला सकाळी या दरोडा प्रकरणातला मुख्य सूत्रधार आणि आरोपी अमोल खोतकरचं पोलिसांनी एन्काउंटर केल्याची बातमी आली. मुख्य आरोपीचं एन्काउंटर झाल्यामुळे संभाजीनगरचा दरोडा प्रकरणाचं गूढ कायम राहणार असं बोललं गेलं. पण आता या प्रकरणाचं गूढ उलगडण्यात पोलिसांना यश आलंय. उद्योजक santosh ladda यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने, त्यांच्या वर्गमित्रानेच त्यांच्या घरात सोनं असल्याची टीप बाहेरच्या व्यक्तीला दिली होती. यातूनच दरोड्याचा प्रकार घडल्याचं आता पोलिसांच्या तपासात समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत दहा जणांना अटक केली आहे. आपण santosh ladda यांच्या घरात सोनं असल्याची माहिती देणारा त्यांचा वर्गमित्र आहे कोण? त्यांनी त्याने आपल्याच मित्राच्या बाबतीत असं का केलं? पोलिसांच्या हाती या प्रकरणाचे सुगावे लागले असले तरी अजूनही केस बंद झाली नाहीये असं का बोललं जातंय? सगळी माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी संभाजीनगरचा या दरोडा प्रकरणामध्ये आतापर्यंत पोलिसांकडून काय काय कारवाई करण्यात आली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधले मोठे उद्योजक santosh ladda सहा मेला कुटुंबासोबत मुलाच्या पदवीदान समारंभासाठी अमेरिकेला गेले होते. नेहमीप्रमाणे त्यांनी घराची जबाबदारी त्यांचे ड्रायव्हर आणि केअरटेकर संजय झळके यांच्यावरती सोपवली होती. पण पंधरा मेच्या मध्यरात्री सहा जणांनी लड्डा यांच्या घरात घुसून संजय झळके यांना मारहाण करत घरातला जवळपास सहा किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी लुटली. या सगळ्या मालाची किंमत साधारण सहा कोटीच्या आसपास होती. दरोड्याची घटना घडल्यानंतर बरेच दिवस या प्रकरणातले आरोपी पोलिसांच्या हाती लागत नव्हते. त्यामुळे पोलिसांवरही दबाव वाढत होता. अशातच सव्वीस मेला या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार अमोल खोतकर बाबत पोलिसांना टीप मिळाली. पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी सापळा रचला, पण अमोलला पकडताना झालेल्या चकमकीमध्ये त्याचं एन्काउंटर करण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातले इतर आरोपी योगेश सुभाष हाजवे, सय्यद अझरुद्दीन सय्यद आणि कबीरुद्दीन महेंद्र बिडवे आणि स सूर्यकांत गंगाणे, सोहेल जलील शेख यांनाही ताब्यात घेण्याची बातमी समोर आली. या सगळ्या आरोपींवरती चोरी, जबरी चोरी, घरफोडी, दरोडा, खुनाचा प्रयत्न, अपहरण, अत्याचार, अवैध दारू विक्री असे अनेक गुण गुण गंभीर गुन्हे दाखल आहेत. अमोल खोतकरचा एन्काउंटर झाल्यानंतर अमोलच्या बहिणीने पोलिसांवरती गंभीर आरोप केले होते. माझा भाऊ गुन्हेगार नव्हता, तो एक व्यावसायिक होता. वाळूज पोलीस परिसरामध्ये त्याचं हॉटेल होतं. पोलिसांनी हे सगळं ठरवून केलंय, त्याला सुपारी घेऊन ठार केलंय. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका अमोलची बहीण रोहिणी खोतकरनं दिलेली होती. पण पुढे पोलीस आयुक्त अमोल खोतकरचे कुटुंबीय आणि आंबेडकरी नेत्यांशी चर्चा केली आणि एन्काउंटर खरं आहे की खोटं आहे याची मी चौकशी करेल असं आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिलंय. त्यानंतर बुधवारी दुपारी बारा वाजता अमोलवरती अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेण्यात आला. अमोलची पोलिसांसोबत चकमक झाली तेव्हा हाफिसा उर्फ खुशी नावाची पश्चिम बंगालची एक तरुणी ही त्याच्यासोबत होती. पोलिसांनी तिलाही ताब्यात घेतलंय. या प्रकरणात तिचा हात होता याचाही तपास सुरू होता. पण दरोड्याचा मुख्य सूत्रधारच एन्काउंटरमध्ये मार मारला गेल्यामुळे या दरोड्याचं गूढ कायम राहणार असं बोललं जात होतं. पण पोलिसांचा तपास सुरूच होता. आरोपींना लड्डा यांच्या घरामध्ये सोनं असल्याची माहिती कशी मिळाली याचा शोध घेतला जात होता आणि हे काम लड्डा यांच्या जवळच्याच व्यक्तीने केल्याचं आता उघड झालंय. balasaheb ingole आणि santosh ladda हे एकाच गावचे दोघेही वर्गमित्र. दोन हजार सहा मध्ये म्हणजे जवळपास मागच्या वीस वर्षापासून इंगोले हे लड्डा यांच्या कंपनीमध्ये कॅन्टीन इन्चार्ज म्हणून काम करत होते. मित्र म्हणून santosh ladda यांनी इंगोले यांना आपल्या कंपनीत नोकरी दिली होती. लड्डा यांच्या घरी भाजीपाला आणि इतर वस्तू घेऊन जाणं त्यासाठी इंगोलेंचं लड्डांच्या घरी येणं जाणं होतं. लड्डा यांच्या घरात काय कुठे होतं याची सगळी माहिती इंगोलेला होती. डिसेंबरमध्ये लड्डा यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यावेळी इंगोले यांनी न सांगताच त्यांच्या मूळ गावी त्यांना भेटायला गेले. पण कंपनीत हजर रा नसल्याने इंगोलेंना अनेक कॉल करण्यात आले जे त्याने उचलले नाही. पुढे काही दिवसांनी इंगोलेने कॉल करणाऱ्यांना शिवीगाळी केली, पण तेव्हा ती गोष्ट लड्डा यांना माहीत नव्हती. जवळपास सव्वा महिन्यांनी लड्डा यांना ती गोष्ट समजली. तेव्हा लड्डा यांनी कॉल करणाऱ्या वरिष्ठ व्यक्तींशी असं वागणं चुकीचं आहे, तू त्यांची माफी माग असं लड्डा यांनी इंगोले यांना सांगितलं. आपल्याला कर्मचाऱ्यांची माफी मागायला लावल्याचा राग इंगोलेंच्या मनात होता. त्या रागातूनच लड्डा यांच्या घरात मोठं घबाड असल्याची टीप त्यांना दिली. आता ही टीप इंगोलेकडून पुढे पास कशी झाली तर balasaheb ingole यांनी लड्डा यांच्या घरात सोनं असल्याची टीप आदिनाथ जाधव यांना दिली. आदिनाथ जाधवनी ही गम माहिती गंगाधर गोडेला दिली. गंगाधर गोडेने ही माहिती महेश गोडेला दिली. असं करत करत ही माहिती देवीदास शिंदेपर्यंत पोहोचली. पुढे म महेश गोडे, देवीदास शिंदे, अमोल खोतकर आणि योगेश हसबे या चौघांनी परिसराची रेकी केली. पुढे या सगळ्यांची एक बैठक झाली आणि त्यात या दरोड्याचा प्लॅन रचला गेला. पंधरा मेच्या मध्यरात्री आरोपींनी हा दरोडा टाकला. त्याआधी रात्री साडेआठच्या सुमारास देवीदास आणि योगेशने santosh ladda यांच्या घराची पुन्हा एकदा रेकी केली होती. त्यानंतरच मध्यरात्री त्यांनी हा दरोडा टाकला. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत दहा जणांना अटक केली आहे. दरोड्याच्या वेळी आरोपींनी वापरलेली कार आणि टू व्हीलर देखील पोलिसांनी जप्त केलेली आहे. शुक्रवारी या प्रकरणातला आरोपी देवीदास नाना शिंदेला अटक झाल्यानंतर या प्रकरणाचा भोंदूबाबा कनेक्शनही चर्चेत आले. देवीदास हा शिवाजीनगर वडगाव कोल्हाडी या भागामध्ये राहतो. देवीदास त्याच्या घरच्यांसोबत वडगाव वडगाव कोल्हाडी भागामध्ये स्कूल बसवरती ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि काही माध्यमांमध्ये दिलेल्या माहितीनुसार देवीदास झटपट लखपती होण्यासाठी भोंदू भोंदूगिरी देखील करतो. ओळखीतल्या लोकांना धन दुप्पट करून देण्याचा आश्वास तो देत असतो. देवीदास जागृत होण्याचं कामही करतो आणि अशा बातम्या काही माध्यमांनी दिलेल्या आहेत. दरोडा प्रकरणातला आरोपी योगेश हजबे हा देवीदासचाच मित्र आहे आणि महेश गोरडेने लड्डा यांच्या घरात सोनं असल्याची माहिती देवीदासला दिली होती. पुढे देवीदासने ही टीप आरोपी आणि मित्र असणाऱ्या योगेशला दिली. देवीदासचं धन दुप्पट करून देण्याचा इतिहास असल्यामुळे त्याला अटक झाल्यानंतर या प्रकरणात भोंदूबाबा कनेक्शन आहे का याची सुद्धा चर्चा होत आहे. तर आता पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला असला तरी या प्रकरणात पोलिसांवरती होणारे आरोप मात्र थांबलेले नाहीयेत. काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी शहरातल्या गजबजलेल्या भागामध्ये दरोडे पडत आहेत, शहरात जे दरोडे पडले आहेत त्यात काही पोलिसांचाही सहभाग असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत असा दावा केला होता. पण हे सगळे दावे आणि आरोप संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांनी फेटाळले होते. त्यानंतर आता संभाजीनगर पोलिसांवरती पुन्हा आरोप होत आहेत. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार दोन हजार तेवीस मध्ये ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी संभाजीनगरमधल्या हफ्तेबाजीची एक यादी जाहीर केली होती. संभाजीनगरमधले पोलीस महिन्याला साठ लाख रुपये हफ्ते घेत असल्याचे आरोप त्यांनी केले होते. आणि याच यादीमध्ये संभाजीनगरमधल्या दरोडा प्रकरणातला आरोपी योगेश हजबे पोलिसांना वीस हजार रुपये हप्ता द्यायचा असा उल्लेख देखील होता. देशी दारू विकण्यासाठी तो पोलिसांना हप्ते द्यायचा असा आरोप होता. त्यामुळे आता योगेश हजबेला दरोडा प्रकरणात अटक झाल्यानंतर संभाजीनगर पोलिसांवरती पुन्हा आरोप होत आहेत. पण पोलिसांवरती आरोप होण्याचं हे एकमेव कारण नाही, कारण संभाजीनगरच्या या दरोडा प्रकरणामध्ये आरोपींनी जे सोनं आणि चांदी लुटली होती त्यापैकी पोलिसांना जवळपास वीस तोळे सोनं मिळाल्याच्या बातम्या काही माध्यमांनी दिल्या आहेत. उर्वरित सोनं कुठे आहे याबाबतचा तपास सुरू आहे. लवकरात लवकर तेही सोनं हस्तगत करू अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिलेली आहे. त्यामुळे बाकीचं सोनं शोधण्यामध्ये पोलिसांना होणारा उशीर हे सुद्धा पोलिसांवरती होणाऱ्या आरोपाचं एक कारण आहे. म्हणूनच छत्रपती संभाजीनगरचा दरोडा प्रकरणात टीप देणाऱ्यांचा शोध लागला असला तरी लुटलेल्या सोन्याचं आणि न मिळालेल्या सोन्याचं प्रकरणाचं पूर्ण कोड अजूनही सुटलं नसल्याचं बोललं जात आहे. जरी ह्या आरोपींचं माहिती मिळाली असेल, पत्ता लागला असेल, तरी त्यांनी लुटलेलं सोनं अजूनही सापडलेलं नाहीये. म्हणून या प्रकरणाचं पूर्ण कोडं अजूनही सुटलं नसल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची काय मतं आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ही हा जो एवढा मोठा दरोडा छत्रपती संभाजीनगरमध्ये लड्डा यांच्या घरी पडलेला आहे, यामध्ये त्यांचेच वर्गमित्र यांचा हात आहे हे जरी बोललं जात असेल तरीही ती अजूनही मालमत्ता सापडलेली नाहीये. सोनं, चांदी किंवा कुठलीही रक्कम सापडलेली नाहीये. त्याबद्दल सगळ्या तुमच्या ज्या कमेंट आहेत, तुमचे जे म्हणणे आहे ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या, कारण लाईक आणि सबस्क्राईब फ्री आहे, त्याच्यासाठी तुम्हाला खिशातनं एकही रुपया द्यायचा नाहीये. तर मग कराल ना तुमच्या बहिणीला सपोर्ट? भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.